मालेगावमध्ये घडलेल्या गंभीर प्रकरणाला आज अनपेक्षित वळण मिळालं. संपूर्ण महाराष्ट्र वाट पाहत होता की मालेगाव अत्याचार प्रकरणात आरोपीला शिक्षा का मिळत नाहीये, का न्याय प्रक्रियेला उशीर होत आहे. पण अखेर आज या प्रकरणात एक वेगळा ट्विस्ट आला, जेव्हा या प्रकरणाच्या खऱ्या साक्षीदाराविषयी एक धक्कादायक गोष्ट समोर आली. हा गुन्हा घडत असताना ज्या व्यक्तीने प्रत्यक्ष डोळ्याने पाहिलं होतं असा साक्षीदार याविषयीची माहिती समोर आली. आता या खुलासानंतर संपूर्ण चित्र बदललं आहे. कालपर्यंत या प्रकरणात जे काही अंदाज व्यक्त केले होते, जो काही निर्णय झाला होता, आता ते सगळं उलटं झालं आहे. कारण हे प्रकरण घडत असताना हे प्रकरण ज्याने पाहिलं होतं, ज्याने स्वतःच्या डोळ्याने या प्रकरणाला प्रत्यक्षदर्शी पाहिलं होतं, असा साक्षीदार याविषयी एक महत्वाची माहिती समोर आली. मालेगाव प्रकरणाला 15 दिवसापेक्षा जास्त कालावधी लोटला होता. नराधमाला 2-3 वेळा कोर्टात हजर केलं गेलं होतं. चौकशी सुरू होती. प्रत्येक वेळा तारीख पे तारीख सुरू होतं. प्रत्येक जणाची एकच अपेक्षा होती की याला शिक्षा मिळावी, अशी कठोर शिक्षा मिळावी की जे करून दुसरा कुणी याची अशी डेअरिंग करणार नाही. मग शिक्षा का होत नव्हती? याचं कारण होतं साक्षीदार. साक्षीदार येणं बाकी होतं आणि अखेर साक्षीदाराची बातमी समोर आली. या साक्षीदाराने जे सांगितलं ती कहाणी अगदी वेगळीच निघाली आहे. या प्रकरणाचा अखेर आता फैसला होणार. आरोपी विजय खैरनार याला ना चौकात फाशी द्या, याचा एन्काउंटर करा अशी संपूर्ण महाराष्ट्रातून मागणी होती. पण कोर्टाचं तारीख पे तारीख सुरू होतं. पण अखेर या प्रकरणाची खरी कहाणी आज पहिल्यांदा समोर आली आणि त्यानंतर सरकारने जो निर्णय घेतला तो अतिशय धक्कादायक होता. मालेगाव अत्याचार प्रकरणात आज दोन महत्त्वाच्या घडामोडी घडल्या आहेत. पहिल्या दिवसापासून जे चित्र दाखवलं जात होतं अखेर ते चित्र वेगळंच निघालं, कारण मुलीच्या आईने देखील एक धक्कादायक खुलासा केला आणि साक्षीदाराची माहिती समोर आल्यामुळे या प्रकरणाचा निर्णय अखेर घेतला गेला. या प्रकरणात काय फैसला झाला आहे, काय साक्षीदारानं चित्र उभं केलं आहे, काय प्रकरणाविषयीचे अंदाज सगळे उलटे ठरले आहे, या प्रकरणात आता न्याय मिळणार का, कोणती शिक्षा आता जाहीर झाली, सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये आपण देणार आहोत. 16 नोव्हेंबर रोजी संपूर्ण राज्याला हादरा देणारी घटना मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात घडली. एका 3.5 वर्षाच्या चिमुकलीवर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली. या प्रकरणाचा जो आरोपी होता विजय खैरनार याला अटक करण्यात आली होती. याला पहिल्यांदा जेव्हा कोर्टामध्ये हजर करण्यात आलं होतं व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे, तेव्हा जनतेचा राग अतिशय प्रचंड होता, ज्यामुळे कोर्टाचे दारं तोडून आत शिरण्याचा प्रयत्न झाला. प्रत्येकाचं म्हणणं एकच होतं की याला एक घाव दोन तुकडे करा, लगेच याचा फैसला द्या, लगेच याला शिक्षा काय ती देऊन टाका. पण अखेर ही सुनावणी झाली, दुसऱ्यांदा झाली, तिसऱ्यांदा झाली, पण आज जे प्रकरण यात समोर आलं, आज जी घडामोड समोर आली ती एकदम वेगळीच आहे. या प्रकरणाचा जो साक्षीदार होता याविषयीची माहिती समोर आली आणि ज्यामुळे जे सत्य समजलं ते सत्य दुसरंच काहीतरी असल्याचं स्पष्ट होत होतं. मुलीच्या आईने देखील ही घटना आता पहिल्यापासून नेमकं सांगितलंय. नेमकं या प्रकरणात काय झालं, अखेर मुलीच्या आईने मौन सोडलं आहे. या कृत्य करणारे, हे भयंकर कृत्य करणाऱ्या नराधमाची पार्श्वभूमी काय, त्याच्या कुटुंबाशी असलेला परिचय काय, या घटनेमध्ये इतक्या दिवस काय हालचाली सुरू होत्या, का न्याय मिळत नव्हता, याचं कारण आहे साक्षीदार. होय, महाराष्ट्राच्या जनतेला विश्वास बसणार नाही अशी कहाणी आज सत्य कहाणी उघड झाली आहे. ज्या दिवशी हे प्रकरण घडलं होतं त्या दिवशी जेवढा धक्का बसला नव्हता त्यापेक्षा मोठा धक्का आज संपूर्ण महाराष्ट्राला बसला आहे. कारण की या प्रकरणातला एक सगळ्यात मोठा खुलासा समोर आला. त्यानंतर सरकारने देखील एक मोठा निर्णय घेतलेला आहे. पहा, या प्रकरणामध्ये मोर्चेकरांनी पहिल्यांदा जेव्हा या नराधमाला कोर्टात हजर करायचं होतं त्यावेळेस मोठा राग व्यक्त केला होता. पण काल जे झालं ते अतिशय वेगळं होतं. अक्षरशः न्याय मिळत नाही म्हणून डोंगराळे गावात उपोषण सुरू होतं. उपोषणामध्ये या मुलीचे वडील यांची तब्येत प्रचंड खालावली होती. पण अखेर सरकारने एक निर्णय घेतला. तो निर्णय जेव्हा घेतला जेव्हा या प्रकरणातला सगळ्यात मोठा खुलासा झाला आणि या खुलासानंतर न्याय प्रक्रियेला प्रचंड वेग आला आणि त्याच वेगाने प्रचंड निर्णय घेण्यात आला. मग तो निर्णय काय, साक्षीदाराविषयी काय माहिती समोर आली, सगळं सविस्तर आपण जाणून घेतोय. पहा, संपूर्ण महाराष्ट्र ज्या गोष्टीची, ज्या क्षणाची प्रतीक्षा पाहत होता, अखेर ती प्रतीक्षा आता संपली आहे. कारण की आज मोठं भयानक सत्य याच्यामध्ये उघड झालं आहे. पहा, जनभावना अधिक तीव्र झाली होती, सगळीकडे न्यायाची मागणी होती, पण अखेर न्याय प्रक्रिया स्लो चालू होती, न्याय प्रक्रिया हळूहळू चालू होती असं लोकांची शंका उपस्थित होत होती. पण घटनास्थळी प्रत्यक्ष उपस्थित असणाऱ्या व्यक्तीची माहिती मिळताच तपास अधिक निर्णायक वळणावर आला. सुनावणी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे सुरू असतानाच न्यायालयाबाहेर लोक जमा झाले होते. तीव्र आंदोलन देखील केलं होतं, घोषणाबाजी सुरू झाल्या होत्या. पण आता विजयच्या शिक्षेच्या बाबतीत आता एक महत्त्वाची घडामोड समोर आली. विजयची शिक्षा कमी होते की काय, विजय निर्दोष सुटणार की काय, का विजयला कठोर शिक्षा होणार, याविषयी काय धक्कादायक माहिती समोर आली. साक्षीदारानं नेमकं काय सांगितलं, ते बाहेर आल्यानंतर काय या प्रकरणाला गंभीर स्वरूप धारण केलं, सरकारी वकिलांनी मुलाखतीत नेमकं काय सांगितलं, या प्रकरणाचे धागेदोरे नेमकं कुठे सापडले आहेत, आता यातली शिक्षा कोणती होणार आहे. पहा, संपूर्ण महाराष्ट्र या घटनेमुळे अतिशय तीव्र निषेध व्यक्त करत होता. या आता शिक्षा होईल की नाही या घटनेहून लोकांचा विश्वासच उडाला होता. पण न्यायालयात सुनावणी झाली आणि संपूर्ण महाराष्ट्राला स्तब्ध करणार असं एक घटनेचा जो पडताळा आहे तो बाहेर आला. पहा, झालं असं, मुलीच्या आईने मौन सोडलं. आज पहिली घडामोड जी घडली, मुलीच्या आईने मौन सोडलं, साक्षीदाराविषयी महत्त्वाची माहिती आली आणि नंतर निर्णय काय झाला, टप्प्याटप्प्याने सगळी माहिती आपण जाणून घेऊया. मुलीच्या आईने काय सर्व गोष्टी सांगितल्या आहे. पहा, पूर्वी लोकांना वाटत होतं की आरोपी अनोळखी होता, पण आरोपी जो विजय खैरनार आहे तो अनोळखी नव्हता. हा आरोपी त्यांच्या घरच्यातल्या परिचयाचा होता. या मुलीच्या आईचे, मुलीच्या आजीचे, मुलीच्या वडिलांचे संबंध त्या विजय खैरनार बरोबर होते. ही आता माहिती समोर आली आहे. आता विजय खैरनार हा बांधकाम मजूर म्हणून त्या परिसरात काम करत होता. तो साधा सुद्धा मुलगा होता, तो बांधकाम मजूर होता. अनाथ असल्यामुळे अनेक गावातले लोक त्याला मदत करायचे आणि याच पीडित मुलीसोबत देखील त्याचा परिचय होता. कधीच त्याच्या वागण्यावर लोकांना संशय आला नव्हता. पण संशय आला नव्हता तरी देखील या व्यक्तीने असं कृत्य केलं, कोणाला कळालं देखील नाही. पण या सगळ्या गोष्टीमागे, या वाईट कृत्यामागे हा व्यक्ती असेल असं आता त्या ठिकाणी कोणालाच वाटत नव्हतं. पण अखेर ही घटना घडली. घटना घडली, तपास सुरू होता. पण तपासामध्ये एक लिंक मिळणं बाकी होतं, एक गोष्ट सापडणं बाकी होतं, तो म्हणजे साक्षीदार आणि या घटनेमध्ये वापरलं गेलेलं हत्यार. पण आता साक्षीदाराविषयी जेव्हा कोर्टामध्ये जेव्हा सरकारी वकिलांनी सांगितलं तेव्हा संपूर्ण महाराष्ट्राला एकच धक्का बसला, कारण की रविवार होता 16 नोव्हेंबरला. त्या दिवशी सुट्टी असल्यामुळे त्या गावातले सगळेच मुलं घरी होते, सगळेजण खेळत होते आणि त्या ठिकाणी न्यायव्यवस्थेला देखील वाटत होतं की हा सगळं करत असताना याला कोणतरी पाहिलं असेल, कारण की अपहरण त्याने केलं, त्यानंतर तिथे तो गेला, त्याने अत्याचार केला, त्याने काय केलं ते हे सगळ्या गोष्टीला प्रचंड वेळ गेला असेल आणि त्या वेळामध्ये त्याला कोणतरी पाहिलं असेल अशी भावना त्या ठिकाणी होती. पण अखेर तो सगळ्यात महत्त्वाचा पुरावा आणि साक्षीदार त्या ठिकाणी आता याच्याविषयी माहिती आली आणि त्यातल्या त्यात या आरोपीचा जोडीदार कोण होता याच्याविषयी देखील महत्त्वाची माहिती आता समोर येताना दिसत आहे. या प्रकरणात साक्षीदार कोण असणार, या नराधमाचा जोडीदार कोण असणार याविषयीची माहिती त्या ठिकाणी समोर आली आहे. कारण की त्या एरियामध्ये 2 CCTV कॅमेरे असल्याची माहिती देखील पोलिसांना समजली होती. ते CCTV कॅमेरे चेक केल्यानंतर त्या CCTV कॅमेऱ्यात काय सापडलं, याचा साक्षीदार कोण, याचा जोडीदार कोण, हे दोन महत्त्वाचे प्रश्न अजूनही अनुत्तरित होत होते. मग याला नेमकी शिक्षा कोणती मिळणार? लोक डायरेक्ट म्हणत होते याला आमच्या ताब्यात द्या, आमच्या ताब्यात द्या, आम्ही काही शिक्षा द्यायची ती देतो. पण अखेर हे सगळं प्रकरण होत असताना नराधमाला पुन्हा एकदा कोर्टात हजर केलं. कोर्टामध्ये हजर केल्यानंतर याला 11 डिसेंबरपर्यंत पुन्हा न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे. त्यामुळे याला जेलमध्ये रवाना करण्यात आलं. पण सरकारने एक मोठा निर्णय घेतला की उज्ज्वल निकम हे जे आहेत एकदम तज्ज्ञ कायदेतज्ञ जे वकील आहेत, तर त्यांना या प्रक्रियेमध्ये आता सरकारी वकील म्हणून नेमलं गेलंय आणि ज्यामुळे आता पुढच्या सुनावणीला उज्ज्वल निकम हे त्या ठिकाणी उपलब्ध राहतील आणि ज्यामुळे या नराधमाला कठोरातली कठोर शिक्षा होणार अशा प्रकारची आशा आता निर्माण झालेली आहे. याचा साथीदार कोण, याचा साक्षीदार कोण, याचा जोडीदार कोण याविषयी तपास अजून सुरू आहे. मीडिया रिपोर्टनुसार अजून कुठली माहिती त्या ठिकाणी मिळालेली नाही. तर या घटनेवर तुमचं नेमकं काय मत आहे नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा. धन्यवाद.